शरण्या आत्मनिर्भर फाउंडेशन गृहउद्योग पूर्ववत सुरू करावा, ग्राहक महिलांच्याकडून मागणी. पेठवडगाव येथे आज शरण्या आत्मनिर्भर फाउंडेशन गृह उद्योग यांच्या वतीनं पत्रकार परिषद घेण्यात आली होती. या पत्रकार परिषदमध्ये फाउंडेशन व गृह उद्योगमध्ये काम करणाऱ्या ग्राहक महिलांनी शरण्या आत्मनिर्भर फाउंडेशन गृह उद्योगचे चेअरमन श्री सुरेश मारुती पाटील यांना शरण्या आत्मनिर्भर फाउंडेशन गृह उद्योग पूर्ववत सुरू करावा या आशयाचं निवेदन दिलं आहे. कित्येक दिवस शरण्या आत्मनिर्भर फाउंडेशन गृह उद्योग हा काही कारणास्तव व तांत्रिक अडचणीमुळे बंद ठेवण्यात आला होता. त्यामुळे येथे काम करणाऱ्या महिलांना जे काम मिळत होतं ते बंद पडलं. यामुळे महिला वर्गाचा रोजंदारीचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे शरण्या आत्मनिर्भर फाउंडेशन गृह उद्योग पूर्ववत सुरू करावा आणि महिलांना काम मिळावं, महिला सक्षम व्हाव्यात, त्यांची रोजंदारी सुरू व्हावी यासाठी ग्राहक महिलांनी आज शरण्या आत्मनिर्भर फाउंडेशनचे चेअरमन सुरेश पाटील यांना गृह उद्योग सुरू करण्यासाठी निवेदन दिलं. फाउंडेशनचे चेअरमन श्री सुरेश पाटील यांनी निवेदन स्वीकारून आमच्यावरील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून लवकरात लवकर शरण्या आत्मनिर्भर फाउंडेशन गृह उद्योग सुरू करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी शरण्या आत्मनिर्भर फाउंडेशन गृह उद्योगचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी आणि महिला कर्मचारी व ग्राहक वर्ग उपस्थित होता.
आज या ठिकाणी <clears throat> शरण्या आत्मनिर्भर फाउंडेशन व महिला उद्योग समूह या ठिकाणी जमलेल्या ग्राहकांनी जे मला निवेदन दिलेलं आहे ते मी चेअरमन या नात्याने आज रोजी स्वीकारत आहे. तसेच संस्थेचे जी सध्याची परिस्थिती आहे की कामकाज सध्या बंद आहे, महिलांना उद्योग काही नाही, तरी ते कामकाज लवकरात लवकर सुरू <clears throat> करून माझ्या वरिष्ठांशी चर्चा करून लवकरात लवकर सुरू करण्याचे मी यांना या ठिकाणी वचन देतो.
शरण्या आत्मनिर्भर फाउंडेशन यांच्या वतीनं मी आज एक निवेदन व्यक्त करत आहोत की आमचे जे कामकाज जे चालू होतं ते बंद पडलेलं आहे आणि आम्ही हे कामकाज सुरू करण्यासाठी चेअरमन साहेबांना जे निवेदन केलेलं आहे, हे आमचं कामकाज लवकरात लवकर चालू व्हावं हे आमच्या सगळ्या महिलांच्या वतीनं, आमच्या वतीनं हे निवेदन त्यांना आहे.
आम्ही आत्मनिर्भर शरण्या आत्मनिर्भर फाउंडेशनच्या महिला ग्राहक आहोत. आमची जे फाउंडेशन आहे ते आमचं काम जे आहे ते बंद आहे. महिलांच्या हाताला काम नाही, त्यामुळं आम्हाला आमची संस्था लवकरात आमचं काम लवकरात लवकर चालू करावं असं विनंती आहे चेअरमन साहेबांना.
आज या ठिकाणी शरण्या आत्मनिर्भर फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी संस्थेचे चेअरमन पाटील साहेब यांना आमच्या सर्व ग्राहक महिलांनी व ग्राहक महिलांनी या ठिकाणी संस्था चालू करण्यासाठी निवेदन देण्यात आलेलं आहे. कारण ही संस्था बरेच दिवस झालं बंद आहे, त्यामुळं महिलांचा आधारच खुटल्यासारखा झालेला आहे आणि एक महिलांना उभारी होती ह्या फाउंडेशनमुळं, ती थांबली गेलेली आहे आणि हे फाउंडेशन ताबडतोब लवकरात लवकर चालू करावं यासाठी आमच्या सर्व ग्राहक महिलांनी चेअरमन साहेबांना लवकरात लवकर संस्था चालू करण्यासाठी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि मी त्यांना विनंती करतो की आमच्या या महिलांचं जे झालेलं खच्चीकरण आहे ते संस्था लवकरात लवकर चालू करून भरून काढावं अशी मी त्यांना सर्व आमच्या ग्राहक मंचाच्या वतीनं त्यांना विनंती करतो आणि त्यांनी ताबडतोब लवकरात लवकर संस्था चालू करावी अशी परत एक वेळ त्यांना मी विनंती करतो.